तुझ्या मनात का विचार आला हा पॉडकास्ट स्टार्ट करण्याचा?
काय ना काहीतरी करायचं होतंच, पण ते एक कारण झालं. मुख्य असं की सगळेच पॉडकास्ट करतात त्यामुळे आपणही करावं का हा प्रश्न पडत होता की अरे यात नवीन काय करतोय आपण, नाविन्य काय देतोय. मुद्दा हा आहे की आपण एरवी गप्पा मारत असतो, एरवी आपण भेटतो, आपल्याला लक्षात आलं आहे, आपण तर स्वतःला आता नियम पण घातला आहे की काही ठराविक विषयांवर बोलण्यात काही अर्थ नसतो, कारण त्याच्यावर बोलून आपण फक्त स्वतःचा वेळ वाया घालवतो, आपल्याला एकमेकांची मतं पटतात आणि फक्त एको चेंबर क्रिएट होतं.
बरोबर.
तर मग आपण अशा विषयांवर बोलायला हवं ज्या विषयांवर चर्चा करून आपल्याला त्याचा फायदा होईल.
म्हणजे आपला जे विषय माहीत नाहीत ते विषय.
हां, सहसा एकमेकांशी बोलत असताना आपण ज्या विषयांवर चर्चा करतो आणि त्यात नवीन काहीतरी सांगतो असे विषय, पण ते आपण बोलून मोकळे होतो आणि मग ते डोक्यात राहतील न राहतील त्याचा काही भरोसा नाही. तर त्याचा एक रेकॉर्ड ठेवू शकतो आपण या निमित्ताने. दुसरा मला फायदा असा दिसतो पॉडकास्ट सुरू करण्याचा की आपल्याला आपले विचार स्पष्टपणे, शुद्धपणे आणि जमतील तेवढ्या सभ्यपणे आणि व्यवस्थित मांडता यायला हवेत. आपल्याला एक घाणेरडी सवय आहे, मला तर खूप जास्त आहे, की समोरचा बोलत असताना त्याला मध्येच तोडून मी स्वतः बोलायला सुरुवात करतो बऱ्याचदा, आणि मला ती हळूहळू कमी करायची आहे. आणि मला वाटतं या निमित्ताने, पॉडकास्टच्या निमित्ताने थोडा वेळ मी बोलेन, थोडा वेळ तू बोलशील, असं करत करत एकमेकांचं ऐकायचीही सवय लागेल आणि व्यवस्थित समोरच्याला पूर्ण बोलू द्यायची सवय लागेल आणि आपल्याला आपले विचारही नीट मांडता यायला सुरुवात होईल. खात्रीशीरपणे आपण सांगू शकतो की सुरुवातीचे आपले काही एपिसोड्स असे होतील की ज्यात आपण कदाचित रटाळ गप्पा मारू आणि आपल्याला कदाचित नीट जमणार नाही, रंजकपणे लोकांना आवडेल असा कॉन्टेंट कदाचित आपल्याला देता येणार नाही. ते आपल्याला जमेल की नाही हे आपल्याला हळूहळू समजेलच. पण आत्ता हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण कुठल्याही विषयातले तज्ज्ञ नाही आहोत.
बरोबर.
आपण जगाला आणि स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि शक्य तितकं आपलं आयुष्य चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि आपलं आयुष्य चांगलं करण्यासाठी आपण स्वतः चांगला माणूस व्हायचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी पॉडकास्ट हे एक चांगलं माध्यम ठरू शकतं, कारण यात आपण काय बरोबर, काय वाईट, काय चांगलं, काय चुकीचं याविषयीच्या गप्पा मारून एकमेकांचे विचार जाणून घेऊन आपण हे समजू शकतो की जे आपण करतोय ते बरोबर आहे की नाही, आणि त्याची आपण नोंदही ठेवू. याचा अर्थ 5 वर्षांनी, 10 वर्षांनी आपण हे व्हिडिओ जेव्हा पुन्हा बघू तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपण या 5 वर्षांच्या काळात, 10 वर्षांच्या काळात किती सुधारलो आहे आणि आपले किती विचार अजूनही तसेच आहेत, किती विचारांवर, किती तत्वांवर आपण ठाम राहिलो किंवा करायला हवं असे जे नियम आपल्याला समजलेले होते त्यातले आपण किती आचरणात आणले, ते तेव्हा आपल्याला हे व्हिडिओ परत बघताना लक्षात येईल. ते एक नोंद ठेवायला हवी आपल्या विचारांची, आपल्या तत्वांची, हा एक त्यामागे विचार आहे. स्वतःची अभिव्यक्ती सुधारावी, स्वतःच्या अभिव्यक्तीचा दर्जा सुधारावा, हा विचार त्यामागे आहे. आणि यातून जमलंच, चांगलं कॉन्टेंट क्रिएशन झालंच आणि लोकांना आवडलंच, तर त्यानिमित्ताने आपण कॉन्टेंट निर्माते होऊ, ही एक अशी छोटीशी धाडसी महत्त्वाकांक्षा त्यामागे आहे. पण ते आपल्याला जमेल न जमेल ते आपल्या हातात नाही आहे. आपण प्रयत्न करू शकतो, तर तो एक प्रयत्न सुरुवात करायचा आहे. तुला मी जेव्हा कल्पना सांगितली की आपण पॉडकास्ट सुरू करूया, तेव्हा तुला काय वाटलं आणि शेवटी तू तयार कसा झालास, तू सांग आता.
आता तू जसं एक मुद्दा मांडलास की कॉन्टेंट क्रिएशन तो जमेल न जमेल, तर मला वाटतं कॉन्टेंट क्रिएशन दुय्यम गोष्ट आहे. म्हणजे माझ्यासाठी तरी मला पहिलं हे वाटतं की स्वतःला सुधारायला हवं. शाळेमध्ये कधी मला आठवत नाही की मी वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग वगैरे घेतला असेल, पण मला वाटतं की या निमित्ताने एक समजेल की मी किती चांगल्या प्रकारे बोलू शकतो आणि कदाचित नाही बोलू शकत आहे, ह्याचीही जाणीव आहे. तर तेच मला सुधारायचं आहे आणि सवय जर करत राहिलो तर मला नक्कीच विश्वास आहे की आपण सुधारू. कारण तुला एक माहिती आहे, 2016मध्ये आपण आधी असे 2-3 व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आणि ते जेव्हा बघितलं तेव्हा मी विचार केला, अरे काय बडबडतो आहे मी. <laughs> तर ते एक असं आहे की समज आता आपण आज रेकॉर्ड करतो आहे हा व्हिडिओ, हा पहिला दुसरा व्हिडिओ असेल आपला, तर पुढच्या 4 वर्षांनी 5 वर्षांनी जर आपण हे सतत करत राहिलो तर नक्कीच आपल्याला एक काहीतरी बदल दिसेल, काहीतरी सुधार दिसेल. आणि आता जसं माझं काय होतं की जर मी ऑफिसमध्ये काम करतो आहे तर इंग्लिश जास्त वापरले जातं ऑफिसमध्ये, तर रोजच्या सवयीमुळे आपल्या मराठी बोलण्यात देखील आपण इंग्लिशचा वापर खूप करतो, म्हणजे माझं तरी खूप होतं. आणि तू जर दुसरा मुद्दा मांडलास की आपण समोरच्याला बोलू देत नाही, तोडतो मध्येच, तर ते तर खूपच होतं. काही काही मित्र रागवतात माझ्यावरती की अरे काय हा मला बोलू देत नाही, म्हणजे पण ते एक मला वाटतं की ते बोलण्यातली एक मॅच्युरिटी आहे की तू समोरच्याला ऐकून घेतोस. जर तू मध्येच तोडतोयस की नाही नाही मला बोलायचं आणि माझंच ऐक. कुठेतरी वाचलेलं की समज जर तू समोरच्याचं ऐकतोयस तर तू काहीतरी नवीन शिकतोस. हां, जर तू बडबडत बसलास तर आपण तेच बोलतो जे आपल्याला माहिती आहे, इथून तिथून ऐकलेलं किंवा वाचलेलं. त्यामुळे आपला फायदा जेव्हा आपण ऐकतो तेव्हा होतो.
ती एक बाजू आहे आणि ती खूप बरोबर आहे आणि ती सगळ्यांनी समजून घ्यायची गरज आहे की हो, समोरच्याचं जर आपण जेवढं जास्त ऐकून घेऊ त्यातनं आपल्याला नवीन शिकायला मिळतं. काही नाही तर आपल्याला समोरच्या माणसाविषयी कळू शकतं की अरे हा कशा प्रकारचा माणूस आहे, त्याच्याबरोबर मी राहणं कितपत योग्य, कितपत चुकीचं आहे, अयोग्य, योग्य, अयोग्य आहे. आता आपण बरीच वर्ष एकमेकांना ओळखतोय आणि आपण बऱ्याच विषयांवर गप्पा मारल्या आहेत, त्यामुळे आपल्याला साधारण एकमेकांची तत्त्व माहिती आहेत, साधारण एकमेकांच्या सवयी माहिती आहेत, विचार माहिती आहेत.
पण अशा कितीतरी गोष्टी असतील ज्या आपल्याला एकमेकांविषयी माहिती नाहीत ते नाहीत, पण आपल्याला स्वतःविषयीसुद्धा माहिती नसतील. बऱ्याचदा असं होतं की म्हणजे त्यामागचा विचार हा असतो की आपण डोक्यात एक गृहीत धरून चालतो की जर आपण समोरच्याला किंवा कोणीही समोरच्याला तोडून स्वतःचाच टेंभा मिरवतोय की बाबा माझं ऐका, माझं ऐका, तर त्यामागे हा विचार असू शकतो की मी जास्त शहाणा आहे आणि म्हणून माझं तुम्ही ऐकायला हवं.
बरोबर.
पण एक दुसरा विचार माझ्या डोक्यात असाही येतो की समोरचा आपल्याशी बोलत असताना आपल्या डोक्यात काहीतरी क्लिक होतं, एक विचार, आणि तो विचार जर मी पटकन मांडला नाही तर मी स्वतः तो विसरेन, अशी ही एक भीती वाटते.
हा एक मुद्दा असतो. हां.
आणि म्हणून आपण मग हा विचार आलाय माझ्या डोक्यात आणि हा आता मला मांडू दे, म्हणजे एकदा तो मी मांडला की तो जगात मांडला, तयार झाला, तो मी शब्दबद्ध केला आणि मग माझं मला कळेल की मला याविषयी काय वाटतं.
बरोबर. आता मगाशी तू एवढे 4-5 मुद्दे जे मांडलेस तेव्हा मला वाटत होतं की हे मी विसरेन कदाचित, मला आत्ताच बोलायला हवं.
हां हां हां.
पण आता आपण हे पॉडकास्ट रेकॉर्ड करतोय म्हणून मी थांबवत होतो स्वतःला की जरा बाबा थांब, त्याला बोलू नव्हतं, त्याचं पूर्ण होतं जे काय बोलणं आहे ते.
म्हणजे तू हेच होतंय की तू बोलत असताना मला काय काय सुचतंय आणि मला वाटतंय आता मला थांबा, आता ह्याचं संपलं की मी बोलतो, आता ह्याचं संपलं की मी बोलतो, तर ते मुद्दे तयार होत आहेत डोक्यात.
हो.
कदाचित या पॉडकास्टमुळे तो सुद्धा आपला एक फायदा होईल की आपल्याला विचार धरून ठेवण्याची क्षमता आपली वाढेल आणि त्याच वेळेला समोरच्याचा ऐकायची क्षमता वाढेल.
हां, की मला हा एक मुद्दा आहे जो याच्यावरती मला बोलायचं आहे. कारण आपण सहसा आपण संवाद कोणाशी काय संवाद करत असतो, आपण लिहून नाही ठेवत की अरे हा हे बोलला, हा हे बोलला. आपलं होतं की हा बोलला, अच्छा आता मला बोलायचं आहे. हां, तर हा एक आहे की हे जर सराव करत राहिलो आपण तर कदाचित ही गोष्ट सुधरेल आपली.
तेही आहे. आणि असंही होऊ शकतं की आपण मुद्दाम पॉडकास्टच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तर त्याचा सराव जितका जास्त वाढेल तितकं आपण बाकी जगात वावरताना तो फरक आपल्याला जाणवेल की मी पॉडकास्टमध्ये स्वतःला ती सवय लावली आहे समोरच्याचं ऐकून घेण्याची, आणि त्यानिमित्ताने बाकी समाजात मी वावरत असताना लोकांच्या माझ्याशी बोलत असतानाच्या प्रतिक्रिया बदलतील,
हो, होईल. आता बघ, जसं तू मगाशी जो मुद्दा होता ना की आपण तोडतो, तर आता कसं आहे की आपण माझ्यासमोर माझे जेवढे पण मित्र असतील त्यांना 10-15 वर्ष ओळखतो किंवा 5-6 वर्ष 7 वर्ष आपण ओळखतो, तर त्याला तोडताना ना आपण विचार नाही करत आणि तोही काय म्हणणार नाही की याने मला तोडलं किंवा रडारड खूप कमी लोकं करतात की आपण आता मी तुला तोडलं तर तू बोलणार नाही काय तोडतोय मला. पण जर तू एखाद्या नवीन माणसाला भेटतोस तर त्याच्यावरती जे इम्प्रेशन पडेल ते वेगळं असतं की हा मला बोलूच देत नाही आहे, आणि मग तो त्याच्यावरून ठरवू शकतो की हा काय म्हणणार त्याची ऐकण्याची पात्रता कितपत आहे, की हा ऐकतोय की नाही आपलं. की जसं तू मगाशी म्हणलास की हा स्वतःचा टेंबा मिरवतोय काय हा, तर ती जी सवय आहे ती आपल्याला ह्याने लागेल, म्हणजे जी तोडण्याची सवय आहे ती कमी होईल आणि जसं समोरच्याचं ऐकून घ्यायची सवय आपल्याला लागेल.
कमी होईल आपली.